छत्रपती संभाजीनगरमध्ये सीता ट्रस्टच्या वतीने शहरातील संस्था आणि संघटना यांची एक दिवसीय कार्यशाळा घेण्यात आली. यावेळी कार्यशाळेमध्ये संस्था आणि संघटनेला शासनाचा निधी कसा मिळेल याबद्दल सविस्तर माहिती देण्यात आली. महाराष्ट्रातील सर्व संस्थांनी एकत्र येऊन काम करावे आणि पुढे जावे यासाठी देखील मार्गदर्शन करण्यात आलं.
नमस्कार. साई इंडियन ट्रस्ट असोसिएशन म्हणजे सीता फाउंडेशन ही नॅशनल रजिस्टर NGO आहे. त्या संस्थेचे उद्देश सर्व सामाजिक संस्था, ट्रस्ट, NGO यांना एकत्र करणे, त्यांना प्रॉपर गायडन्स करणे, मार्गदर्शन करणे आणि त्यांना गव्हर्नमेंटच्या आणि प्रायव्हेट कंपन्यांच्या जे अनुदान भेटत असतात ते अनुदान कसे मिळवता येईल, त्याला काय काय आवश्यक पेपरपत्र असतात, कागदपत्र लागतात, ते पूर्ण मार्गदर्शन आमची साई NGO म्हणजे सीता ट्रस्ट करते. साई इंडियन ट्रस्ट असोसिएशन आमच्या संस्थेचं नाव आहे, संपूर्ण भारतभर आहे. त्या संस्थेचा आपण संपूर्ण देशात प्रत्येक जिल्ह्यात आपण सेमिनार घेत असतो आणि ट्रस्ट NGOना मार्गदर्शन करत असतो. आज औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात आम्ही साई सीता ट्रस्टतर्फे NGO CSR funds याबद्दल म्हणजे CSR fund कसे मिळवता येईल याबद्दल आपण आज एक दिवस मार्गदर्शन कार्यशाळा ठेवलेली आहे. त्या कार्यशाळेला संभाजीनगरच्या भरपूर संस्थांचा स्फूर्त मार्ग भेटतोय, प्रतिसाद भेटतोय. भरपूर संस्था इथं आलेल्या आहेत आणि आम्ही सगळ्या संस्थांना हे सुद्धा ज्या आल्या नाही आहेत त्यांना सुद्धा इन्व्हेस्ट करतो की सीता आमच्या संस्थेबरोबर जोडा. फक्त 100 रुपये आम्ही घेणार आहे वर्षाला आणि 100 रुपयामध्ये आपण सगळ्या वर्षभरात जे गव्हर्नमेंटच्या आणि प्रायव्हेट कंपन्यांच्या ज्या NGOच्या फंड्सच्या स्कीम येत असतात त्या स्कीमची आपण माहिती देत असतो आणि हे अत्यंत आवश्यक आहे. भरपूर लोक संस्था काढतात, ऑडिट करतात, पण त्यांना फंड कसे मिळवायचे, अनुदान कसे मिळवायचे, गौशाला आहे कसे मिळवायचे, शाळा आहे अनुदान कसं मिळवायचे, गरिबांना मदत कशी करायची हे माहिती नसते. ते पूर्णतः मार्गदर्शन करायचं काम आम्ही करतोय आणि हेच आमचा उद्देश आहे. या उद्देशाला आपण घेऊन संपूर्ण देशभर काम करतोय. आम्ही हेच आपल्यातर्फे अपील करतोय की सगळ्या संस्थांनी एकत्र यावे आणि सीता म्हणजे साई इंडियन ट्रस्ट असोसिएशनवर जुळावे आणि सीता साई म्हणजे saiindiantrust.org ही आमची वेबसाईट पण आहे. वेबसाईटला तुम्ही लॉग इन करा आणि पूर्ण माहिती घेऊन फॉर्म भरा आणि आमच्यावर जुळा. धन्यवाद.